हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण एक नवीन sleeves डिझाईन पाहणार आहोत. तर आता ही sleeves डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग आपण पाहूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जी काही घंटी आहे खाली ती पण प्रेस करा, जेणेकरून सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटेल आणि सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर आता आपण इथे स्लीव्जचं कटिंग पाहूया. मी इथे स्लीव्जचं पेपरवरती मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे मी 8 इंच मला तयार sleeves हवे आहे, तर अर्धा इंच सिलाईमध्ये जाते, म्हणजे 8.5 इंचावरती मी sleeves घेतलेली आहे. आणि स्लीव्जचं रेग्युलर जसं आपण ड्राफ्टिंग करतो त्या पद्धतीने मी करून घेतलेलं आहे. दीड इंच सिलाई मार्जिन आणि इथं स्लीव्जचा जो काही आर्महोल आहे तो 8.25 इंच आहे. तर आता आपल्या रेग्युलर स्लीव्जवरूनच आपण पफ स्लीव्जचं कटिंग करतो. तुम्हाला लक्षात आलंच असेल आज आपल्याला puff sleeves बनवायचे आहे. तर त्यासाठी आपली जी रेग्युलर sleeves आहे त्याच्याच पद्धतीने फक्त थोडासा चेंज असतो त्याच्यामध्ये. तर आपण तो चेंज काय आहे ते पाहूया. तर आता या स्लीव्जच्या वरच्या बाजूने आपल्याला काही मार्किंग करायचं असतं, काही चेंजेस करायचे असतात. तर आता इथे ते चेंजेस काय करायच्या, तर स्लीव्जच्या वरच्या बाजूला तुम्हाला जेवढा पफ हवा असेल तेवढं लेंथ घ्यायची. तुम्ही 3 इंच, 4 इंच किंवा 5 इंचापर्यंत घेऊ शकता. तुम्हाला जास्त पफ हवा असेल तर तुम्ही 5 इंच पण घेऊ शकता, पण कमी पफ हवा असेल तर 4 इंच, 3 इंचामध्ये पण होतं. तर आता आपण इथे 4 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. आता मार्किंग केल्यानंतर पाहू शकता इथे जो काही भाग आहे तो आखून घ्यायचा आहे, चौकोन आखून घ्यायचा आहे. आता जो काही आपला आर्महोल आहे त्याचा मध्य काढून घेतला आहे आणि जी आडवी रेष मारलेली आहे ती रेष म्हणजे त्या मध्याचा हा भाग आहे. हे पाहू शकता, ही जी काही आडवी रेष मारलेली आहे तिचा पण मध्य काढून घ्यायचा आहे आणि मध्यावरती असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता जे आर्महोल आहे त्याचा मध्य आहे 4 इंच, 4.25 इंच आणि 4.25 इंचाचा बॉक्स तयार केला आहे आणि अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि आता हे मार्किंग सरळ खाली जे काही आपण 1.5 इंचाचं मार्किंग सोडलेलं आहे तिथंपासून अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता, इथून पुढे थोडासा असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि जो काही गोल आहे तो व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे. पाहू शकता, आता इथं ड्राफ्टिंग करून झालेलं आहे. हे आपण कटिंग करून घेऊया. पुन्हा एकदा सांगते, हे जे काही आपण 4 इंच घेतलेलं आहे आणि ही जी लाईन आहे ह्याचा मध्य काढायचा आहे आणि त्या मध्यापासून पुढे आकार द्यायचा आहे. पाहू शकता, ह्या मध्यापासून पुढे असा आकार द्यायचा आहे. तर चला आपण कटिंग करून घेऊया.
आता मी ते स्लीव्हजचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता या स्लीव्हजला पुढचा आर्महोल आणि मागचा आर्महोल असं काही नसतं, जो काही बॅक आर्महोल आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचा आहे. आता मला इथे दोन sleeves कट करायच्या म्हणून मी अस्तरची डबल घडी घेतलेली आहे आणि यावरती चॉकच्या साहाय्याने बरोबर sleeves मार्किंग करून घेत आहे. आणि जे काही आपण मधी जे सेंटरला जो मार्किंग केलेलं होतं त्याला मी छोटेसे नॉच देऊन घेतले आहेत आणि जे अस्तरवर मार्किंग करताना पण ह्या नॉचला मार्किंग करून घेतलेलं आहे, कारण त्या नॉचपासून पुढेच आपल्याला प्लेट्स टाकायच्या असतात, म्हणून मी हे दोन्ही नॉच देऊन घेतले आहेत. आता हे अस्तरचं आपण कटिंग करून घेऊया. पाहू शकता अस्तरवरती स्लीव्हजचं कटिंग करून झालेलं आहे. आता जे नॉच आहे ते पुन्हा एकदा देऊन घेऊया. स्लीव्हजचं कटिंग झालं आहे. आता हे सेम आपण ब्लाऊजचं जे काही कापड आहे त्यावरती पण कट करून घ्यायचं आहे. आता हे काठपदर साडीवरचं ब्लाऊज आहे, तर काठाच्या बाजूने जो काही दंडघेर आहे त्या बाजूने ठेवायचे sleeves आणि कट करून घ्यायचं आहे. कट करताना थोडंसं कापड एक्स्ट्रा ठेवायचं आहे. स्लीव्हजला अस्तर जोडून झाल्यानंतर आपण उरलेलं कापड कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण स्लीव्हजच्या दोन्ही बाजूला आतल्या बाजूने मार्किंग करून घेऊ, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपल्याला अस्तर कसं जोडायचं आहे ते. आता जे काही ब्लाऊजचं कापड आहे ते कापड सुईच्या बाजूने अस्तरवर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. दोन्ही sleeves सेट करून घ्यायच्यात, हे पाहू शकता. आता जी सुईची बाजू आहे ब्लाऊजची त्याच्यावरती अस्तरची बाजू अशा पद्धतीने ठेवायची आहे. आता दंडघेरच्या बाजूने म्हणजे स्लीवच्या खालच्या बाजूने 1/4 इंच शिलाई मार्जिन सोडून पूर्ण स्लीव्हजला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने अस्तर आणि ब्लाऊजचं जे कापड आहे ते दोन्ही जोडून घ्यायचं आहे. मी पुन्हा एकदा शिलाई मारून घेत आहे. आता जे अस्तर आहे ते अशा पद्धतीने उलटं करून घ्यायचं आहे, पाहू शकता. आता जे काही ब्लाऊजचं कापड आहे ते अस्तरच्या बाजूकडे त्याचं तोंड करायचं आहे आणि त्यावरती पुन्हा एकदा दाबटीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दाबटीप मारल्यानंतर स्लीव्हजला फिनिशिंग छान येते. हे पहा, खूप छान अशी दाबटीप बसली आहे. आता हे अस्तर पूर्ण ब्लाऊजच्या कापडाच्या आतमध्ये टाकून पुन्हा एकदा स्लीव्हजचं जे मेन ब्लाऊजचं कापड आहे त्याच्या कडेवरती पुन्हा एकदा वरच्या बाजूने दाबटीप मारून घ्यायची आहे. कापड व्यवस्थित हाताने सेट करून घ्यायचं आहे आणि दाबटीप मारायची आहे. आता जे काही अस्तर आहे त्याला चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित हातानेच फिनिशिंग करत ब्लाऊजचं कापड आणि अस्तरचं कापड कुठेही गोळा होणार नाही याची काळजी घेत शिलाई मारून घ्यायची आहे आणि जे काही एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे.
पाहू शकता एक्स्ट्राचं कापड पण कट झालं आहे. आता आपण जे काही नॉच दिलेले आहेत ते पण दिसत आहेत, पाहू शकता. आता आपण या प्लेट्स टाकून घेऊया. आता अशा पद्धतीने या बाजूने इकडच्या बाजूने 3 प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत आणि आता दुसऱ्या बाजूने पण 3 प्लेट्स अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर कमी जास्त करू शकता. आता जे पेपर पॅटर्न आहे कटिंगचं ते याच्यावरती ठेवून बघायचं व्यवस्थित, जे काही दंडघेर आहे तो कमी पडलेला नाही ना हे पाहायचं आहे. पाहू शकता व्यवस्थित आलेला आहे, कुठेही कमी जास्त नाही आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही पफ sleeves बनविण्याची आयडिया आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.